Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील बांडेवस्ती मार्गे वासुंदे रोड रस्त्याच्या कामासाठी तीस लाखांचा निधी मंजूर झाला. या कामाचं भूमिपूजन समारंभ जिल्हा परिषदेच्या बांधकाम समितीचे माजी सभापती काशीनाथ दाते सर, महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य विश्वनाथ कोरडे यांच्यासह भाजपच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. या भूमिपूजन समारंभ प्रसंगी तालुक्याचे ज्येष्ठ नेते काशीनाथ दाते सर तसेच महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य विश्वनाथ कोरडे, भाजपचे तालुका अध्यक्ष राहुल पाटील शिंदे तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख बंडू रोहकले, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब खिलारी, सावली प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, माजी चेअरमन बबनराव पायमोडे तसेच चेअरमन नारायण झावरे, सदस्य शिवाजी खिलारी, माजी उपसभापती विलास झावरे तसेच बापूसाहेब रांधवन, शुभम गोरडे, आप्पासाहेब झावरे, सदस्य किशोर गायकवाड, संचालक शिवाजी खिलारी, संचालक मल्हारी धुमाळ, दिलीपराव खिलारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तालुक्याचा विकास वेगानं सुरू आहे. त्यामुळे पारनेर तालुक्यातील ग्रामीण भागाच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यास आपणासह तालुक्यातील सर्वच सहकार्यांना सातत्यानं मदत होत असल्याचे काशीनाथ दाते सर यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत खासदार सुजय विखे यांच्या माध्यमामधून आणि जिल्हा परिषदेच्या बांधकाम समितीचे सभापती काशीनाथ दाते सर आणि टाकळी ढोकेश्वर गावाचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भाऊसाहेब खिलारी यांनी केलेल्या शिफारसीनुसार टाकळी ढोकेश्वर इथे बाजारतळ ते बांडेवस्ती मार्गे वासुंदे या रस्त्याच्या कामासाठी तीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे या रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आलंय असे श्री कोरडे यांनी म्हटलंय. डॉक्टर भाऊसाहेब खिलारी यांनी टाकळी ढोकेश्वर गावासह पारनेर तालुक्यावरती विखे कुटुंबाचे गेल्या तीन पिढ्यांपासून विशेष प्रेम राहिलं आहे आणि टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थांच्या गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या मागणीचा प्रामुख्यानं विचार करून तीस लाख रुपये निधी मंजूर करून दिल्याबद्दल त्यांनी खासदार विखेंसह उपस्थित सर्वांचे आभार मानलेत.
टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी बाजारतळ ते बांडेवस्ती मार्गे वासुंदा रोड या ठिकाणी माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्फत व माननीय आमचे सर्वांचे नेते दाते सर राहुल पाटील शिंदे, कोरडेदादा या सर्वांच्या सहकार्याने, बंडू शेठ रोखले या सर्वांच्या रोख सहकार्याने या ठिकाणी या रोडचं बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असं काम या ठिकाणी आपले ठेकेदार नागेश रोखले यांनी सुरू क केलेलं आहे. त्यानिमित्ताने मी एकच गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की टाकळी ढोकेश्वर या गावावर तसेच या पंचक्रोशीवर, पारनेर तालुक्यावर विखे घराण्याचं नेहमीच मोठ्या प्रमाणात प्रेम राहिलेलं आहे. जे जे मागल ते ते देण्याचं काम या मागच्याही खासदार साहेब असतील, बाळासाहेब विखे पाटील असतील, नामदार साहेब असतील, त्यांनी केलं होतं. आणि आता डॉक्टर सुजयदादा विखे हे देखील अतिशय प्रामुख्याने आपल्या भागाचं काम करण्यासाठी पुढाकार घेत आहेत. मला या निमित्ताने सर्वांना एकच गोष्ट सांगावीशी वाटते, कुणी कितीही अफवा पसरवल्या, कुणी कितीही निरनिराळ्या प्रकारे लोकांचं लांगुल वल्गना केल्या तरी हे काम फक्त आणि फक्त डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्फतच झालेलं आहे. आणि मी सर्वांना ग्वाही देतो की हे काम अतिशय उच्च दर्जाचं होईल आणि परत या कामावर पंधरा वीस वर्ष कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, अशा प्रकारचं काम या ठिकाणी करण्यात येईल. पुन्हा एकदा सर्वांचं आभार मानतो, थांबतो.
गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.